Rahaupdatenews.
Medical MRचे काम करून चाळीसगाव येथे घराकडे परतणाऱ्या तरुणाच्या दुचाकीला मारुती स्विफ्ट कारने जोरदार धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात हा तरुण जागीच ठार झाल्याची घटना मेहुणबारे येथील गिरणा पुलावर बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती अशी की उजेर अब्दुल रशीद शेख, वय 27 वर्ष, अनिल नगर, चाळीसगाव हा तरुण त्याच्या दुचाकीवरून MH 20 WFW 6368 वरून मेहुणबारे येथून मेडिकल MRचे काम आटोपून चाळीसगावकडे येत असताना धुळेकडून चाळीसगावकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या UP 19 V 7922 या मारुती स्विफ्ट कार चालकाने उजेर शेख याच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. यामुळे उजेर हा रस्त्यावर असलेल्या लोखंडी कठड्यावर पडून गंभीर जखमी झाला. उजेर याच्या कपाळास व डोक्याला गंभीर दुखापत झाली. हा अपघात दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडलाय. या प्रकरणी जहांगीर नझीर सय्यद, अनिल नगर, चाळीसगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मारुती स्विफ्ट कार चालक मोहम्मद उसामा रियाज अहमद, राहणार ससोली रोड, शर्मा ट्रेडिंग कंपनीच्या बाजूला, यमुना नगर, जगाधरी, हरियाणा याच्या विरोधात मेहुणबारे पोलीस स्टेशनला अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील अधिक तपास मेहुणबारे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.